सकाळ झाली. शिव आणि मी नेहमीप्रमाणे पारावर निघालो. दिवसाची सुरुवात मारुतीराया आणि विठुराया यांच्या दर्शनाने झाली. मन शांत. मी, शिव आणि भरत बाल बाजाराकडे निघालो. आज दिवस खास होता, कारण आमच्या गावात जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शिवनगरी जळगाव सपकाळ येथे बाल आनंद मेळावा म्हणजे बाल बाजार भरलेला होता. शिव तर इतका आनंदात होता की बाजारात पोहोचण्याच्या घाई तो पुढे धावत होता आणि पाठीमागून भरत. चालत असताना अचानक भरत थांबला. त्याच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं. काय झालं हे कळेना. थोडं नीट पाहिलं तर भरतच्या डोळ्यात भला मोठा किडा निघाला.
有人，
त्यानंतर आम्ही पुन्हा बाल बाजाराच्या दिशेने निघालो. शाळेच्या गेटपाशी पोहोचलो तेव्हा आत जाण्यासाठी सुंदर सजावटीचं गेट उभारलेलं होतं. त्या गेटवर मोठ्या आणि ठळक अक्षरात लिहिलेलं होतं, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शिवनगरी जळगाव सपकाळ. आत पाऊल टाकताच एक वेगळं जग उघडल्यासारखं वाटलं. चारही बाजूनी लहान मुलांचा आनंद, गोंगाट, हसू, टाळ्या आणि उत्साहाने संपूर्ण परिसर जिवंत झाल्यासारखं वाटत होतं. हा खऱ्या अर्थाने बाल आनंद मेळावा होता. अनेक लहान मुलांना अजून नीट बोलताही येत नव्हतं, पण तरीही ते मोठ्या आत्मविश्वासाने आपल्या स्टॉलवर बसलेले होते. घरून आईच्या मदतीने तयार केलेल्या वस्तू विकण्यासाठी त्यांनी सजावट केली होती. कोणी कचोरी आणली होती, कोणी पाणीपुरी, कोणी भाकरी, तर कोणी गुलाबजामुन, पापड आणि बेसन भाकरी. ज्या परीनं होईन त्या परीनं छोट्या छोट्या मुलांनी आणि त्यांच्या आईंनी त्यांना बनवून दिली. पैशांचा व्यवहार करताना मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आणि आत्मविश्वास पाहून मन भरून आलं. या बाल बाजारातून मुलांना केवळ विक्रीची नाही, तर मेहनत, व्यवहार ज्ञान, महत्त्व शिकायला मिळत असतं. आमचा शिव तर पूर्ण गोंधळून गेला होता. इतकं काही होतं की काय खावं आणि काय खाऊ नये हेच कळेना. प्रिया पण आली होती. प्रिया, शिव आणि मी सुद्धा बाजारात फिरत होतो. शिक्षकांचा हा सहभाग पाहून जिल्हा परिषद शाळाबद्दल अभिमान आणखी वाढला. मी सुद्धा सरांसोबत एक सेल्फी काढली. मी नेहमी म्हणतोय, जिल्हा परिषद शाळा म्हणजे गुणवत्ता, संस्कार आणि माणुसकीच्या खऱ्या अर्थाने शिक्षण देणारी शाळा. नंतर आम्ही सर्वांनी फोटो काढले. थोडं पुढे गेल्यावर शिव म्हणाला, मला ढोकळा खायचा. भरत काकांनी लगेच त्याच्यासाठी ढोकळा घेऊन दिला. नंतर पुन्हा बाजारात फिरताना शिवला पोंगे दिसले, तेही त्याच्या हट्टापुढे घेऊन टाकले. बाल बाजार फिरताना भुसार मालाचे व्यापारी दीपक भाऊ, विष्णू शेठ, सचिन भाऊ तसेच आम्ही सर्व जिगरी मित्रमंडळ यांच्यासोबत मस्तपणे काही फोटो काढले. प्रिया, शिव, श्रावणी हे पण बाल बाजार फिरत होते. दुसऱ्या बाजूला साबळे सर मुलांना प्रोत्साहन देत होते. एका बाजूला विशाल आणि चेतन यांच्यासोबत मस्तपणे सेल्फी काढली. शेवटी कार्यक्रम संपत आला आणि निघताना आम्ही सगळ्यांनी मुलींसोबत एक सुंदर ग्रुप फोटो काढला. घरी परतताना शिवच्या चेहऱ्यावर आनंद पाहून एकच विचार मनात आला, आज केवळ बाल बाजार नाही, तर मुलांच्या आयुष्यातल्या दिशा देणारा एक अनुभव आम्ही सगळ्यांनी जगला आहे. घरी आल्यावर शिवने चपलाचं दुकान मांडलं होतं. मग बघा.
有人。
चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, फॉलो. राम कृष्ण हरी.
पाण्यावरती फिरते अनक्षण.